नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. तर चाललं आहे आज तुपाची ऑर्डर आली आपल्याला 50 किलोची. तर पण तुम्ही म्हणता सारखं 50 किलो 50 किलो, तर 50 किलो 40 किलो पुण्याला द्यायचे आणि 10 किलो इथं द्यायचे. तर अशा प्रकारे तूप आपल्याला आता पुराण आहे, कारण तूप एवढं जातं आहे की काय सांगता काम नाही. आणि तूप तुम्हाला दाखवतो मी, थांबा एक मिनटं. ते बघू शकता तूप. बघू शकता.
Rupees 130 received on PhonePe.
बघायला लागलं, बघू शकता कसं रवाळ आणि एकदम छान असं मस्त असा वास येतो त्याचा. बघू शकता. मस्त असं तूप आपलं झालेलं आहे. तरी एकदा तुम्ही नक्की घ्या. आणि तुम्हाला खवा पण दाखवते कसा आहे खवा झालेला आपला. दूध घ्यायचं, टपात दूध घेतोय आता आणि त्याचं पनीर बनवायचं आता आपल्याला. ह्या पनीरसाठी दूध आपण घेतो. काय ग तिकडून का आली या? तिकडून का आली?
बाटली बघते.
तिथं खवा बनतोय आपला. दूध असं आटवाय ठेवलंय, खव्याची प्रोसेस चालली आपली. आता ह्यात आम्ही पेढं पहिलं बनवत होतो, पण काय झालंय पेढ्याला म्हणावं एवढी क्वालिटी येईना, म्हणून आम्ही काय केलं आता गॅसवर पेढं बनवतोय. मस्त असं मोठी कढई घेऊन तिकडं पाणी दूध घ्यायचं चाललंय ह्यांचं. सगळ्यांनी सगळ्याचे नियम पाळत. इकडे चाललंय पनीरचं, तो आता पनीर चाललंय. दुधाचं प्रोडक्ट आहेत म्हणल्यावर माशावरती होणारच माशा, थोड्या थोड्या माशा होत्या. इकडं पाणी, इकडं असं मस्त असं वातावरण आहे. इकडं लाकडं असतात आपली, बघू शकता. ही लाकडं लागते ह्याला बॉयलरला, आपल्याला बॉयलरवरच आपलं सगळं चालतं. बघू मस्त असं बॉयलरवर आपलं पनीर होतंय. पेढे आता ही मोठी कढई आणली बघा, ही मोठी कढई आम्ही ही वापरत नाही, दुसरी मोठी कढई आणली. तर एकंदरीत असं आहे की आता जवळजवळ एवढं ऑर्डर आपल्याला आहे. तर तूप पण आपल्याला द्यायचं आहे, खवा पण द्यायचा आहे लग्नासाठी. लाकडं सगळे संपल्यात, सगळे टाकावं लागतात आता. ते टाकायची लाकडं, म्हणजे आता लग्नाच्या ऑर्डर चालू झाल्यात. ज्याला कुणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की मला एकदा संपर्क साधा, तर तुम्हाला सगळं मिळू शकतं. तूप मिळते, पनीर मिळते, ग्रीन पीस मिळते, खवा मिळते, सगळं मिळतं. चला आता आपण पेढे बनवूयात.